मेडिकल दुकानांची मालिका असलेल्या वेलनेस फॉरेव्हर या मेडिकल दुकानातून चुकीची गोळी दिल्यामुळे वडिलांना त्रास झाल्याची तक्रार रुग्णाच्या मुलाने महाड शहर पोलीस ठाण्यात केली आहे. मात्र आमच्याकडून कोणत्याच प्रकारची चुकीची गोळी दिली नसल्याची प्रतिक्रिया वेलनेस फॉरेव्हरच्या व्यवस्थापनाकडून देण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील शहरातील रोहिदास नगर भागात राहणाऱ्या सुरेश कांबळे यांनी वेलनेस फॉरेव्हरमध्ये संपलेल्या गोळ्यांचे पाकिट घेऊन गेले असता त्यांना देण्यात आलेल्या गोळीमुळे वडिलांना त्रास झाला. याबाबत त्यांचा मुलगा स्वप्नील कांबळे याने पुन्हा वेलनेस फॉरेव्हरमध्ये जाऊन जाब विचारला. मात्र वेलनेस फॉरेव्हर मधील कर्मचाऱ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करीत उडवाउडवीची उत्तरे दिल्याने त्यांनी थेट पोलीस ठाणे गाठून झालेल्या त्रासाबद्दल आणि दिलेल्या चुकीच्या गोळीबद्दल तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी वेलनेस फॉरेव्हरचे महाडमधील मेहता यांनी रुग्णाने प्रिस्क्रिप्शन न आणता फक्त गोळीची स्क्रिप्ट आणली होती, त्या स्ट्रिपनुसार योग्य गोळी दिल्याचे सांगून तक्रार धुडकावून लावली. या सगळ्या प्रकाराबाबत महाड शहर पोलीस ठाण्यामध्ये दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
18 तारखेला माझ्या वडिलांनी वेलनेसमधून गोळ्या, बीपीच्या गोळ्या घेतल्या. तर त्यांच्याकडे जे पाकिट डॉक्टरांनी दिलेलं ते संपलेलं, ते पाकिट दाखवून त्यांनी गोळ्या तिथे घेतल्या. घेतल्या असता तर त्या गोळ्या न देता दुसऱ्या गोळ्या त्यांच्याकडनं वडिलांना दिल्या गेल्या. त्याच्यानंतर त्या गोळ्या खाऊन माझे वडील कोर्टामध्ये आलेले. कोर्टामध्ये त्यांना म्हणजे पूर्ण घाम वगैरे फुटायला लागला, चक्कर वगैरे करायला लागली. त्याच्यानंतर पूर्ण हायफर वगैरे झालेले, पूर्ण थरथर वगैरे कापत होते. तसेच त्या अवस्थेत माझ्या मित्रांनी त्यांना घरी सोडली. घरी सोडून वरती आल्याच्या नंतर ते डायरेक्ट बेडवरती चक्कर येऊन पडल्यासारखे एकदम पडले, शांत झाले. पंखा वगैरे लावायला सांगितला जोरात वगैरे. आणि नंतर मग मी त्या गोळ्या कुठल्या खाल्ल्या ते विचारल्याच्या नंतर ती दुसरी गोळी त्यांना देण्यात आलेली वेलनेसमधून. तर त्यांना विचारलं की कुठल्या मेडिकलमधनं घेतलं, तर वेलनेसमधून. तर ह्याच्या आधी पण तो प्रकार झालेला होता, पण त्यांना न सांगता पप्पा बोलले जाऊ दे, असं हे होऊन त्यांना पॅरेलिसचा हे झालेलं, म्हणजे पॅरेलिस झालेलं. तर त्याच्यानंतर परत ती घटना घडल्यामुळे मी त्यांना समजवण्यासाठी तिथे गेले असता तर तिथल्या मॅनेजर वगैरे कोण नसताना तिथे जी गोळी देणारी मुलगी होती आणि एक आतमध्ये ह्याच्यामध्ये काउंटरच्या आतमध्ये जी व्यक्ती होती ती मी बोललो की ती मॅनेजर वगैरे असेल म्हणून तिला बोलवली पुढे. आणि तिला सांगत असताना ती हसून वगैरे म्हणजे एक प्रकारे उलट हे केलं, हसत वगैरे होती. मग तेव्हा मी त्यांना बोललो की तुमचे ओनर वगैरे कोण असतील त्यांना इथं ताबडतोब बोलवा. तर त्यांनी त्याची काही दखल वगैरे घेतली नाही, ते आले नाही. तर 1.5-2 तासांनी त्यांचे कोण जे पार्टनर वगैरे कोण होते ते तिथं आलेले. तर त्यांना मी घरी जाऊन व्यवस्थित त्यांना दाखवलं, माझ्या वडिलांना वगैरे काय झालंय ते तुम्ही जाऊन बघा बोललो. त्याच्यानंतर मग मी कारवाई 18 तारखेला केली, ती आत्ता FIR नोंद झाली पोलीस स्टेशनमध्ये.
डॉक्टरांनी काय सांगितलं?
डॉक्टरांनी सांगितलं, त्या रिसर्च दिलेल्या डॉक्टरांनी, त्या गोळीच्या इफेक्टमुळे त्यांना त्रास झालेला होता. ते बोलले की 12 तासांनी नॉर्मल होऊन जाईल.
कस्टमरनी जी स्ट्रीप दिली, दाखवली, प्रिस्क्रिप्शन नव्हतं, जे स्ट्रीप दाखवली त्या स्ट्रीपप्रमाणे आपण त्याला स्ट्रीप दिली. अजून काय?
पण आपल्याकडे काहीतरी एंट्री असेल ना त्यांची?
असेल ना, एंट्री पण मिळेल ना, सगळंच मिळेल तुम्हाला, सगळं संपूर्ण वर्षाचं रेकॉर्ड मिळेल आपल्याला.
नाही नाही, कधी दिले काय?
तो कधी आला होता त्या कसं ती डेट नाही मला सांगता. हा डेट नाही, पण त्यांनी तो नेहमीचाच होता, तो नेहमी तो स्ट्रीप दाखवायचा, प्रिस्क्रिप्शन नव्हतं, त्यांनी स्ट्रीप दाखवली, आपण स्ट्रीपप्रमाणे दिली.